नमस्कार, मी इंदापूर तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष ची महिला अध्यक्ष छायाताई पडसळकर. आज मी एक सरकारला एक विनंती करत आहे की ज्याप्रमाणे तुम्ही आज जी लाडकी बहीण योजना एवढ्या तातडीने राबवली आणि त्या योजनेचा लाभ आज महिला घेत आहेत, पण जरी ती लाडकी बहीण योजना राबवली तरी ते पैसे काही कुठल्या सरकारने स्वतःच्या खिशातले दिलेले नाहीये. हे पैसे जीएसटीच्या माध्यमातून आमच्याकडूनच पैसे जमा करून घेऊन तेच पैसे आम्हाला परत रिटर्न खात्यावरती देत आहेत. हे सर्व जनतेला माहित आहे आणि हे कुठं तर दिशाभूल करायचं चाललेलं आहे, एक विषय डायव्हर्ट केलेला आहे. ह्याच्या पाठीमागचं जे महागाईने जी आता जी जनता होरपळलेली आहे त्याच्यावरती कुठंतरी पांघरून घालायचं चाललेलं आहे. सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांचा प्रश्न आहे, तो पण त्याच्यावरती पण विषय चेंज करून त्यांनी एक लाडकी बहीण योजनेकडेच विषय वळवलेला आहे आणि त्याच्यावरतीच आज फोकस केलेला आहे. आणखी सरकारला मला एवढं विनंती करायची आहे की जरी ह्या महिलांना तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे 1500 रुपये खात्यावरती जमा करताय त्याचं आनंदाचं वातावरण आहे, ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे महिला सुरक्षित आहेत का? महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेचा आज गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मला एक सरकारला अशी प्रश्न विचारायचा आहे की गेल्या महिन्यामध्ये उरणमध्ये जे प्रकरण घडलं, त्याच्यानंतर नगरमध्ये घडलं, त्याच्यानंतर कोलकात्यामध्ये आता गेल्या 3-4 दिवसापूर्वी एका डॉक्टर महिलेवरती अत्याचार होऊन तिची हत्या करण्यात येते. आणि आताची ताजी बातमी आहे की बदलापूरमध्ये एका मुलीवरती शाळेतील मुलीवरती लैंगिक अत्याचार होतो. आणि मग अशा जर घटना घडत असतील तर सरकार ह्याच्यावरती गप्प का, ह्याच्यावरती काय ऍक्शन घेत नाही, ह्याच्यावरती का बोलत नाही, हा माझा एक सरकारला प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, कालच रक्षाबंधन झालं, मग मी एक बहीण म्हणून मी आज सर्व बांधवांना सरकारला पण माझा त्यांच्याकडनं एक विनंती आहे की तुम्ही ओवाळणी म्हणून तुम्ही माझ्या आज प्रश्नाचं उत्तर काय देणार. दुसरी गोष्ट, आज तुम्ही ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आणली त्याचप्रमाणे तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना पण आणावी, ती पण तेवढ्याच तातडीने राबवावी की जेणेकरून शेतकऱ्यांच्या डोक्यावरती जो कर्जाचा डोंगर आहे तो डोंगर कमी करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना जो लागणारा जो त्यांचा बी बियाणे खते जे आहे ती कमी पैशामध्ये अल्प दरामध्ये उपलब्ध करून द्यावी, त्यांना परवडल अशी ते उपलब्ध करून द्यावी आणि त्यांच्या डोक्यावरचं जे आहे ते कर्ज माफ करावं, त्यांच्या मालाला हमी भाव द्यावा, ही एक आमच्याकडून त्या सरकारला विनंती आहे आम्ही एक शेतकरी म्हणून. आणि ज्या पद्धतीने लाडकी बहीण तुम्ही योजना आणली ही राबवण्याचं त्यांचं कारण काय किंवा उद्देश काय, तर आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी पूर्ण महाविकास आघाडीला जनतेने कौल दिलेला आहे, बहुमत दिलेलं आहे, म्हणून ह्यांना ही लाडकी बहीण योजना राबवावी लागली. आणि जरी ही लाडकी बहीण योजना राबवली तरी त्यांनी आता भरसभेत घोषणा करत आहेत की जर तुम्ही महायुतीचं जर सरकार आलं तर ही योजना पुढं सुरू राहील. म्हणजे तुम्ही ह्या ज्या बदलामध्ये तुम्ही मतदान मागताय, मग तुम्ही लाडका भाऊ आम्ही म्हणू शकत नाही ना, म्हणजे तुम्ही त्याच्या मोबदल्यामध्ये मतदान घेताय. मग ती ही लाडकी बहीण योजना बी होऊ शकत नाही, तुम्ही लाडका भाऊ पण होऊ शकत नाही. मग एक बहीण म्हणून रक्षाबंधनच्या निमित्ताने मी एक सरकारला विनंती करते की महिला सुरक्षितता योजना आज एक काळाची गरज आहे आणि ती तातडीने राबवण्यात यावी, ही एक मला सरकारला विनंती राहील.